नमस्कार. lagnanantarhoilachprem या आठवड्याचा प्रोमो आला आहे. त्यात असं दाखवलं आहे की काव्या पार्थच्या गाडीचा तर टायरच पंक्चर करते आणि पार्थ रिक्षा शोधत शोधत असतो, तर ती रिक्षा घेऊन येते. तेवढ्यात काव्या रिक्षात घेऊन येते आणि पार्थला लिफ्ट देते आणि म्हणते की आपलीच रिक्षा आहे. नंदिनी आदर्श बंगल्याकडे जाण्यासाठी रिक्षा शोधत असते, तेव्हा रिक्षा घेऊन येतो, रिक्षावाला येतो आणि ती म्हणते की देवासारखे भेटला मला तर रिक्षात भेटत आणि तो तर जीवा असतो, रिक्षा चालवत असतो, ड्रायव्हर म्हणून येतो आणि तो म्हणतो की मी देवा नाही, मी शिवा आहे, जीवा आहे जीवा. आणि नंदिनी म्हणते तुम्ही, आणि तिला तर धक्काच बसतो. दुसरीकडे पार्थ रागात काय न बोलता गप्प बसून काव्यासोबत रिक्षा जातो आणि दोन्ही रिक्षाच्या मागे लिहिलेलं असतं की नंबर वन जोडी आणि बायकोसाठी काही पण असं लिहिलेलं असतं रिक्षाच्या मागे. आणि पार्थ आणि जीवा, पार्थ आणि काव्या, जीवा आणि नंदिनी यांच्या प्रेमाची भावना वाढणार का आता आपल्याला आठवड्यात बघायला भेटेल.